G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत शहरातील छत्रपती मार्केट या अतिभव्य परिसरातील दुकानांच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने विजेच्या खांबावर मोठ्या प्रमाणामध्ये स्पार्किंग होत आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुकाने आहेत आणि या दुकानाला या स्पार्किंगमुळे सातत्यानं धोका निर्माण होत आहे. या संदर्भात आज कर्जत शहरातील व्यापाऱ्यांनी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन हा या परिसरातील हा धोका तात्काळ दूर करावा आणि व्यापाऱ्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या जीवितास आणि मालमत्तेस होणारे नुकसान टाळावे अशी मागणी केली आहे.
एवढं एवढं ऐका ना, शांत बसा, आम्ही करून घेतो ते.
कायमचं
त्याच्या मार्गासाठीच मी त्यांना दोन दिवसापूर्वीच बोललोय कॉन्ट्रॅक्टरला. आता फक्त साहेबांना सांगून ती कॉन्ट्रॅक्टर कोणाला मॅनेज करायचं ती बघतो मी.
हा, दुसरं काय नाही, तेवढा
मटेरियल बी लो वापरू नका बुवा, चांगला वापर. काळी वायर वापरलेली सगळी लो क्वालिटी.
मटेरियल नाही बोलू का?
ऐवजी वायरी टाकल्यात, पण ते एका ठिकाणी असं झालं की तिथं लोड प्रमाणापेक्षा जास्त झाल्यामुळे तिथं ती दर दोन चार दिवसात जळतंय आणि त्याच्या ठिणग्या खाली पडतात.
बर बर हा.
भर बाजारपेठेत, भर
गणेशजी, सहावी
नाही नाही,
यात्रेच्या स्थळात ते
सातवी वेळ आहे.
कसं आहे माहिती आहे का?
कारखाना चालू झाला.
असला जाळ होतो, तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर म्हणतात सगळी मार्केट कापड लाईन आहे, सगळी
ऐका ना, ऐका ना,
म्हणजे सुदैवाने
कापड लाईन आहे, सराफी आहे, इलेक्ट्रिक आहे सगळे.
दोन मिनिट थांबा तुम्ही, दोन मिनिट थांबा, बोलतोय मी.
त्यांना बोलवतो बरं.
ठीक आहे, पाठीमागे एक बसा.
बर बर बर. कधी येत आहे तुम्ही सांगा मला.
व्यापार
पाच
आपल्याला काय करायचं, किती गाड्या लागेल? के हा
चार गाड्या, चार गाड्या.
नाही नाही, केबल तुम्हाला टाकावं लागेल, चार गळ्याची केबल आणि स्वतंत्र सर्किट करावं लागेल तयार तिथं.
हा, कारण का केबल चांगल्या क्वालिटीची पाहिजे म्हणजे.
दोन लाईन सेपरेट करून द्या ना पलीकडच्या
स्वतंत्र
हा, मग तीच म्हणलं ना
अलीकडे.
केबल टाकावं लागेल तुम्हाला.
मी आपण
तसं करा म्हणजे कोणाला अडचण नको काय नको.
Double circuit.
हा
इथून माग झालंच नाही ना.
हा, काय म्हणता?
दिवाळीच्या सीझन.
हे मार्केटला
श्याम ये ना पुढं,
हा, मग ते
आता
दिसला पाहिजे.
मेंटेनन्स मध्ये करून घ्या ना, मी साहेबांना बोलतो ना, जाधव साहेबांना बोलतो की.
जस्ट एक दोन महिन्यापूर्वी आम्ही वायर टाकली ती तारा काढून आणि ती पंधरा तारखेपासून ती आहे की?
ए यश, तुला नाही यायचं ते ये ना मग इकडं.
जाळ बसलं.
व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने कनिष्ठ अभियंता यांची भेट घेतल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील या ठिकाणी जाऊन दालनामध्ये चर्चा केली. यावेळी त्यांना ही सर्व वस्तुस्थिती देखील दाखवली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेत तात्काळ याची दुरुस्ती करण्याबाबत सूचना संबंधितांना दिल्या आहेत व दोन दिवसामध्ये हे सर्व दुरुस्त करून दिले जाईल असे आश्वासन व्यापारी पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाला दिले आहे.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking.
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे.
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.